नमस्कार शेगाव मध्ये स्वागत आहे श्री संत गजरम दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की भीमा अमरजा संगमासी क्षेत्र गा पुरासी परणे फुटली टोण प्यासी नरसिंह सरस्वती कृपेने तेच कृत्य कोंडोली ते करविले पितांबरा हाते आपणची गुरु गुरुमूर्ते हे स्वामी समर्था वद्य पक्षात माघमासी सोमवतीच्या परवासी, क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात पाणी येऊ लागले यात नाव बुडू लागली केता होता, नर्मदा लावी हाता फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभा